नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खास थंडीसाठी अजिबात गॅस चालू न करता, गॅसचा वापर न करता एक ते दीड महिना टिकणारा छान पौष्टिक असा पदार्थ बनवतोय, तोही एकदम कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी दोन वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतले. वजनी प्रमाणात हे खोबरं दोनशे ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर आता हे खोबरं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. पण जर तुम्हाला खोबरं खिसून घ्यायचं असेल तर खिसून घेतलं तरी चालेल. त्यानंतर खोबरं घेताना लक्षात ठेवा, अजिबात ओलसर नसावं, पूर्णपणे सुकं खोबरं घ्यायचं आहे. जर खोबरं थोडं जरी ओलसर असेल तर एक दिवस उन्हामध्ये ठेवा आणि त्यानंतर वापरा. त्यानंतर आता हे चिरून घेतलेलं खोबरं आपण मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. वाटून घेताना पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. जर खोबरं तुम्हाला खिसून घेतल्यानंतर जसं हलकंसं मोठं असतं तसं हवं असेल तर थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालेल. तरी ते सर्व खोबरं मिक्सरला फिरवून एकदम बारीक करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता हे बारीक करून घेतलेलं खोबरं आपण एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हे बारीक करून घेतलेलं खोबरं काढून घेण्यासाठी एखादं मोठं भांडं, बाउल किंवा एखादं मोठं ताट किंवा परात वापरा. तरी ते बारीक करून घेतलेलं सर्व खोबरं मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण राहिलेलं सर्व साहित्य बारीक करून घेऊयात. तर त्यासाठी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं बारीक करून घेतलं होतं तेच मिक्सरचं भांडं मी इथे घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव वाटी काजू घेतले आहेत. वजनी प्रमाणात हे काजू पन्नास ग्रॅम इतके आहेत. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी इतके बदाम घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे बदाम शंभर ग्रॅम आहेत. तर इथे तुम्हाला मी वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगितलं आहे, तुम्हाला कसं घ्यायचं आहे तसं घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्रॅम इतके मी मनुके घेतले आहेत. तर इथे प्रमाण मी तुम्हाला पुन्हा सांगते. सुकं खोबरं मी दोनशे ग्रॅम घेतलं होतं, काजू पन्नास ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम आणि आपण या ठिकाणी मनुके दीडशे ग्रॅम घेतले आहेत. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून भरडसर असं वाटून घेऊयात, पूर्णपणे बारीक करायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी भरडसर असं वाटून घेतलं आहे, पूर्णपणे बारीक केलेलं नाही आहे. त्यानंतर आता ज्या बाउलमध्ये आपण बारीक करून घेतलेलं सुकं खोबरं काढून घेतलं त्यामध्येच हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य काढून घेऊया. आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी जर तुम्हाला मनुके वापरायचे नसतील तर तुम्ही ओला खजूर असतो तो वापरू शकता. त्याचप्रमाणे जर ओला खजूर आणि मनुकेही वापरायचे नसतील तर तुम्ही या ठिकाणी गूळ खिसून घेऊन यामध्ये वापरू शकता. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे.
आणि इथे आपल्याला जसं हवं आहे तसं एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही पाहिलंय अजिबात गॅसचा वापर केला नाहीये, सर्व साहित्य कोरडं आहे, त्यामुळे हा पदार्थ एक ते दीड महिना हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो. तर इथे सर्व साहित्य छान मिक्स करून झाले. आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मनुके आपण यामध्ये मिक्सरला वाटून घातले आहेत. अजिबात साखरेचा किंवा गुळाचा वापर केला नाहीये, तरीसुद्धा हे लाडू अगदी परफेक्ट, व्यवस्थित आणि छान वळले जात आहेत. तर इथे लाडू मी वळून घेतलाय, तुम्ही पाहू शकता छान गोल गरगरीत असा हा लाडू तयार झालाय. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक लाडू बनवून दाखवते. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत त्यानुसार लहान, मध्यम किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. पण मी थोड्याशा लहान आकारामध्येच बनवणार आहे, म्हणजे रोज सकाळी नाश्त्यासोबत घरातील मुलांना असो किंवा मोठ्यांना असो तुम्ही देऊ शकता. लाडू लहान असल्यामुळे कोणी खायचा कंटाळाही करणार नाही आणि आवडीने खातील आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे रोज तुम्हीसुद्धा हे लाडू थंडीमध्ये बनवा आणि सकाळी नाश्त्यासोबत मुलांना किंवा घरच्या मोठ्यांना द्या. त्याचप्रमाणे मुलांना टिफिनलासुद्धा हे लाडू तुम्ही देऊ शकता. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू मी बनवून घेते. तर इथे सर्व मिश्रणाचे लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेऊन मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये लहान आकाराचे तेरा लाडू तयार झाले आहेत. एकदम परफेक्ट असे लाडू तयार झाले आहेत आणि अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहज बनवू शकतील इतके सोपे हे लाडू बनवायला आहेत. गॅसचा वापर अजिबात केला नाही आणि पुन्हा सांगते, हवाबंद डब्यामध्ये आहे असे एक ते दीड महिने छान टिकतात. इथे लाडू मी तुम्हाला एक फोडून दाखवते. पाहू शकता अगदी सहज फुटतोय, छान मौसूद लाडू तयार झाले आहेत. अगदी घरातील वयोवृद्ध माणसंसुद्धा हे लाडू सहज खाऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण यामध्ये साखर, गूळ काहीही वापरलं नाही, त्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे ते सुद्धा खाऊ शकतात. तर यावर्षीच्या थंडीमध्ये अजिबात गॅसचा वापर न करता हे पौष्टिक सुक्या खोबऱ्याचे लाडू नक्की बनवून पहा, घरातील सर्वांना नक्की आवडतील. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.